आजपर्यंत आम्ही खांदा हलवला तुम्ही हसलात, आम्ही केसावरनं हात फिरविला तुम्ही हसलात, पर हसवता हसवता आम्ही घनदाट जंगलात कवा पोचलो आम्हाला कळलंच नाही.
तर असा हा विदूषक, विनोदातला ध्रुवतारा, आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चार साली आपल्यातून निखळला. लक्षा मामांबद्दल बोलावं तितकं कमीच. म्हणजे लहानपणी शनिवारी शाळेला अर्धी सुट्टी असायची, घरी पळत पळत जायचो आणि सह्याद्रीवर लक्षा मामांचे चित्रपट बघायचो. खरं तर लक्षाच्या चित्रपटांमुळेच आमच्यातलं बालपण अजून जिवंत आहे आणि असा एकही शनिवार किंवा रविवार गेला नाही ज्या दिवशी मराठी घरामध्ये लक्ष्मीकांत बेर्डेंचे चित्रपट लागले नाही.
हे कोण? अगं ते टकले आहेत, आंघोळीला आलेत वाटतं.
म्हणजे दे दनादन जर बघितलं ना की असं वाटतं लाल रंग दिसला की अजून पण अंगातली ताकदच जाती एक काय. आजकालच्या गडबडीच्या आयुष्यात कुठंतरी गंगाराम भेटून सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल असं पण वाटतं. पण मग त्यावेळेसच गंगारामचा डायलॉग आठवतो, ज्याची असते शक्ती अपूर्व, ज्याचे असते ध्येय अचूक, तोच दीपवू शकेल या साऱ्या जगाला आज होऊन खरा धडाकेबाज. मनातली खरी शक्ती ओळखायची ताकद ही लक्षाच्या चित्रपटानेच आम्हाला दिली. धनंजय माने इथेच राहतात का आणि परशाची झालेली पार्वती कायम सर्वांच्या आठवणीत राहील. धूमधडाका असो किंवा थरथराट असो, एकापेक्षा एक मातब्बरांबरोबर या विनोदाचा वसा वाहणाऱ्या हमालाने चित्रपटसृष्टीवरती धमाल माजवली. तर मंडळी, असा नट किंवा असा माणूस होणे नाही. अशा या विनोदाच्या ध्रुवताऱ्यास Square Marathi कडून भावपूर्ण आदरांजली.